हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त जाळीदार आंबट गोड असा ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर सकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी आंबट गोड खाण्याची इच्छा झाली तर अशा पद्धतीचा हा जो ढोकळा आहे तो उत्तम पर्याय आहे नाश्त्यासाठी. तर हा ढोकळा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. ढोकळा सर्व बाजूनी एक समान शिजतो, मस्त जाळी पडते. ढोकळा गिळताना घशामध्ये अडकल्यासारखा होत नाही, मस्त चवदार असा ढोकळा तयार होतो. कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये अगदी यशस्वीपणे हा ढोकळा करू शकतो. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत पहा. मस्त खूप साऱ्या टिप्सनी हा ढोकळा मी आज बनवलेला आहे. ढोकळा बनवताना मेजरमेंट खूप महत्त्वाची आहे. तर त्यासाठी मी पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने 1 चमचा सॅट्रिक ॲसिड आणि 4 चमचे साखर घेतलेली आहे. सॅट्रिक ॲसिड आंबट असतं, त्यामुळे चव बॅलन्स होण्यासाठी या इथे आपल्याला साखर डबल घ्यायची आहे. चवीनुसार मीठ ॲड करून हे जे सर्व जिन्नस आहेत ते आपल्याला विरघळून घ्यायचे आहेत. सॅट्रिक ॲसिड आणि साखर पटकन विरघळत नाहीत. बेसन पिठाच्या आपण जे बॅटर बनवणार आहोत त्या बॅटरमध्ये ते तसेच्या तसे राहू नयेत यासाठी आपल्याला त्यांना विरघळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये मी 1.5 कप स्वच्छ चाळून घेतलेलं डाळीचं पीठ घेते. त्यानंतर त्यामध्ये 1 टेबलस्पून रिफाईंड ऑइल आपल्याला ॲड करायचं आहे. तेलामुळे ढोकळा छान मुलायम बनतो आणि तो घशामध्ये अडकल्यासारखा होत नाही. त्यानंतर आपण जे विरघळून घेतलेले जिन्नस होते ते मी त्यामध्ये ॲड केले. अगदी चिमूटभर या इथे आपल्याला हळद ॲड करायची आहे. पाण्याचा अंदाज घेत सर्व जे मिश्रण आहे ते एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहू नयेत यासाठी आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या इथे आपल्याला पाण्याची आवश्यकता भासणार आहे, कारण आपली जी बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी फ्लोई कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. म्हणून मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी ॲड केलं. एकाच डायरेक्शनमध्ये परत फेटत आपल्याला हे सर्व जे जिन्नस आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आपलं जे बॅटर आहे ते सिल्की आणि स्मूथ असं व्हायला हवं म्हणून आपल्याला ते सतत फेटत राहायचं आहे. बॅटरमध्ये एअर बबल क्रिएट झाले की आपला ढोकळा आणखीन छान फुगतो. मला आणखीन थोडं पाण्याची गरज भासली म्हणून मी पाणी ॲड करून बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी फ्लोई कन्सिस्टन्सी करून घेतलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर रेस्ट करण्यासाठी बॅटर साईडला ठेवून देऊयात. आपलं बॅटर रेस्ट घेत आहे तोपर्यंत या इथे मी पूर्वतयारी करून घेते.
ढोकळा मी कुकरमध्ये बनवणार आहे म्हणून कुकरच्या टीनला सर्व बाजूनी तेलाने ग्रीस करून घेते. कुकरमध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. पाण्याची जी क्वांटिटी आहे ती थोडीफार जास्तच ठेवूया, कारण पाणी वाफेनुसार कमी होऊ शकतं. कुकरमध्ये मी एक अशी प्लेट ठेवलेली आहे आणि डबा व्यवस्थित बसतो की नाही हे मी आधीच पाहून घेते. डबा व्यवस्थित सेट झाला की ढोकळा व्यवस्थित फुलतो. जर डबा वाकडा झाला किंवा तो हलला तर ढोकळा कमी जास्त आकाराने इकडे तिकडे होऊ शकतो. आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं रेस घेऊन झालं की त्यामध्ये मी चिमूटभर सोडा ॲड करते. सोडा ॲड करून झाला की आपल्याला परत हे जे बॅटर आहे ते एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. तर या स्टेजला आपण थांबायचं नाही. सॅट्रिक ॲसिड आणि खाण्याचा जो सोडा आपण यामध्ये ॲड केला आहे त्यामध्ये रिॲक्शन तयार होते आणि बॅटर एकदम फ्लफी असं बनतं. मेन क्वांटिटीपेक्षा बॅटर जास्त होतं. आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, बॅटरचा कलरही थोडाफार चेंज झाला आहे. बॅटर व्यवस्थित असं फेटलं गेलं की ढोकळा सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतो. व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स झालं की आपल्याला लगेचच हे जे बॅटर आहे ते तेलाने ग्रीस केलेल्या कुकरच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. या स्टेजला अगदी घाई गडबडीने आपल्याला सर्व स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. खूप वेळ थांबत बसायचं नाही. मी आधीच कुकर प्रीहीट होण्यासाठी ठेवलं होतं. कुकरमध्ये मी डबा अशाच पद्धतीने ठेवून देते. डब्यावरती कोणत्याही प्रकारचं झाकण ठेवायचं नाही. कुकरचं झाकण लावून झालं की कुकरची जी शिट्टी असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. कुकरमध्ये ढोकळा शिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुकरमध्ये पाणी थोडंफार जास्तच आपल्याला ॲड करायचं आहे. तर 15 ते 20 मिनटं मी ते एकदम हाय फ्लेमवरती ढोकळा शिजवून घेतलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, चाकू रोवून बघितल्यानंतर अगदी क्लीन असा चाकू निघलेला आहे आणि ढोकळा छान व्यवस्थित शिजला गेला आहे. ढोकळ्यावरती कुठेच लाल पॅचेस वगैरे आलेले नाहीत. सर्व बाजूंनी ढोकळा आपला शिजलेला आहे. ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण तडका बनवूयात. तर तडका पॅनमध्ये तेल गरम झालं की जिरे, मोहरी, कढीपत्ता व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मिरची मी उभी अशी कट करून घेतली होती, तीही मी तेलामध्ये भाजून घेते. तर या स्टेजला मिरची किती वापरायची हे कंपल्सरी आपल्यावरती अवलंबून आहे. जर तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही तिखट जास्त वाढवू शकता. मिरची कढीपत्ता व्यवस्थित असा भाजला गेला की यामध्ये थोडंफार पाणी ॲड करायचं आहे. ढोकळ्यावरती तडका का द्यायचा हे मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण ढोकळा उकडून घेतो तर त्यावेळी त्यामधलं मॉइश्चर पूर्णपणे कमी झालेलं असतं, त्यामुळे ढोकळा गिळताना तो घशामध्ये अडकल्यासारखा होतो किंवा ढोकळा खाताना ठसका लागल्यासारखा होतो. म्हणून आपल्याला तडक्याचं जे पाणी आहे ते ढोकळ्यावरती टाकायचं आहे. ढोकळा थंड झाला की मी अशा पद्धतीने तो डिमोल्ड करून घेते. ढोकळा व्यवस्थित असा शिजलेला आहे, त्याने आपल्या ज्या साईड्स आहेत त्या आपोआप सोडून दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने ढोकळ्यावर कशी जाळी पडलेली आहे ते तुम्ही पाहू शकता. ढोकळ्याला अगदी छान बारीक छोटे छोटे छिद्रेही पडले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. ढोकळा खूप असा सॉफ्ट झालेला आहे. डबा थोडाफार हलला होता म्हणून एक साईड मोठी आणि एक साईड छोटी अशी ढोकळ्याची या इथे झालेली आहे. ढोकळा थंड झाल्यानंतर मी तो कट करून घेते. ढोकळा कट करताना कुठेही तो तुटत नाही आहे किंवा त्याचे जे क्रम्स आहेत ते निघत नाहीत. तुम्ही ते पाहू शकता. मी एक पीस तुम्हाला दाखवते की ढोकळा कसा फुगला आहे तो. सायट्रिक ॲसिडचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आपण यूज केलं तर अगदी मार्केटमध्ये मिळतो सेम त्याच चवीचा ढोकळा आपण घरीही तयार करू शकतो. खूप कसली झंझट करायची काहीच गरज नाही आहे. अगदी साधा सोपा हा पदार्थ आहे. कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये बनवेल असा ढोकळा घरच्या घरी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतो. अगदी जाळीही व्यवस्थित पडते. तयार केलेला जो तडका आहे तो ढोकळा थंड झाला की अशा पद्धतीने सर्व बाजूंनी आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ढोकळा व्यवस्थित असा भिजला की तो आंबट गोड चव ॲब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे तो चवीलाही उत्तम लागतो, घशामध्ये अडकत नाही किंवा ढोकळा खाताना ठसका लागल्यासारखं आपल्याला होत नाही. वरतून भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर ॲड करायची. मुलांच्या टिफिनसाठी किंवा किटी पार्टीसाठी ढोकळा उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही कितीही जास्त क्वांटिटीमध्ये हे जे ढोकळे आहे ते बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे ढोकळे हे तयार झालेले आहेत. तर सर्व प्लेट्समध्ये मी ढोकळे काढून घेते. जेव्हा आपण हॉटेलमध्ये किंवा हलवाईंचा ढोकळा खातो तेव्हा त्या ढोकळ्याला छान आंबटसर अशी चव असते. तर तोच गुजराती खमण ढोकळा अशा पद्धतीनेच बनवतात. तर तुम्हाला सायट्रिक ॲसिड वापरायचं नसेल तर तुम्ही याऐवजी लिंबाच्या रसाचाही वापर करू शकता. मस्त टोमॅटो सॉस सोबत हा जो नाश्ता आहे तो आपण एन्जॉय करायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.